सायंटिफिक प्रूव्ह केलेलं एक तुम्हाला उदाहरण मी आज देणार आहे. ते असं की तुम्ही सगळ्यांनी हे ऐकलेलं असेल की नावात काय आहे. आणि मी जर तुम्हाला विचारलं ना की नावात काय आहे असं कोण बरं म्हणालं असेल, तर तुम्ही सगळे पटापट कमेंट कराल विल्यम शेक्सपियर. पण तुम्हाला माहिती का हो, या वाक्याच्या खाली नाव कोणाचं लिहिलेलं असतं? त्यांचंच ना. त्याशिवाय कळलं का आपल्याला की हे वाक्य कोणी म्हटलंय ते? आणि जर आपण विल्यम शेक्सपियर यांचंच उदाहरण घेऊया, चला. विल्यम शेक्सपियर याचं जर काउंट केलं तर टोटल येते पाच, आणि पाच हा बुधाचा अंक आहे. त्यामुळे ते जे बोलतात, त्यांच्या बुद्धीनुसार जे विचार करतात ते व्हायरल होतात. त्याच्या मागे लॉजिक असतं, कारण असतं, किंवा त्यांच्या बोलण्याला काहीतरी अर्थ असतो आणि उनकी बात में कुछ बात होती है असं आपण म्हणू शकतो. तर ते पाच असल्यामुळे त्यांचं म्हणणं आज लोकांपर्यंत पोहोचतंय. ते जर पाच नसतं तर कदाचित ते पोहोचलं नसतं.